मुखारविंदे विनिवेशपत्रं वटस्य पत्रस्य कुटे शयनं बालमुकुंदम मनसा स्मरामी. या ठिकाणी आज दीक्षाविधीनिमित्त साजरा होत असलेला हा कार्यक्रम आणि ह्या कार्यक्रमामध्येच अंतर्गत असलेले प्रसाद बांधणी, त्याचप्रमाणे अनुसरण विधी, संत दर्शन आज या ठिकाणी घडत आहे. खरंच आजच्या या कार्यक्रमामध्ये चांगले चांगले वक्ते या ठिकाणी होते, त्यांचंही भाषण ऐकावं, त्यांचेही दोन शब्द ऐकावे, असेच सगळे वक्ते आहेत. विशेष म्हणजे आज ह्या बोरी गावामध्ये आज ज्यांना आपण सादर आमंत्रित केलेलं आहे, जुन्या काळामध्येच बाबांचं या ठिकाणी वास्तव्य राहिलेलं आहे. महावाक्याची पोथी झालेली आहे. मग ज्या काळामध्ये बाबांची पोथी झाली, कल्लोळकर बाबांची 1974-75ला, 75 76 74 75 आहे, 74चा माझा जन्म आहे. त्या काळामध्ये कल्लोळकर बाबांची या ठिकाणी पोथी झालेली आहे, ज्याला महाराष्ट्र अधिकरण म्हटलं जातं. अगोदरचे जे ज्यांचं नामोल्लेख केलं गेलं, जालन्याचे बाबा, त्यांचंही वास्तव्य या ठिकाणी राहिलेले आहे असं या आश्रमामध्ये उल्लेख केला गेला. आमच्या जालन्याचा उल्लेख केला की जालना आणि आसपासच्या परिसरामध्ये जालना सोने का पाळणा म्हणतात. हे सोन्याचा पाळणा खरोखर जे बाबा जालन्याचे झालेले बाबा होते, शेवलीकर बाबा, त्यांच्या घरामध्ये त्यांच्यासाठी सोन्याचा पाळणा होताच. आजही त्यांचा वाडा त्या ठिकाणी शास्त्री मोहल्ला म्हणून आहे, त्या ठिकाणी आहे. आता या बाबांनी त्याचं करायला पाहिजे जीर्णोद्धार, पण बाबा करत नाही. सोन्याचा पाळणा त्या ठिकाणी आहे, तो वाडा आहे आज जालन्यामध्ये. नाही, जालन्याचे बाबा.
त्याच ठिकाणी ज्याप्रमाणे आज कवीश्वर कुळाचार्य ज्यांनी सांगितलं बाबाने की आमचे कापूसतळीकर म्हाळोबा होऊन गेले, त्या बाबांच्या लघुशंकेच्या गोळ्या जर खाल्ल्या म्हणतात, असं म्हणतात आख्यायिका आहे की त्या लघुशंकेच्या गोळ्या खाल्ल्यानंतर महारोग सुद्धा बरा होत होता. अशा उज्ज्वल परंपरेने तेजस्वी, ऐश्वर्य संपन्न, खरं तसं जर पाहिलं तर सर्व सर्व सगळे त्यागी होते, सगळ्यांनी आपापला त्याग करून आलेले होते, पण ऐश्वर्य संपन्नता इतकी होती, इतकं ऐश्वर्य होतं, इतका रुतबा होता त्यांच्यामध्ये की त्यांची मूर्त पाहिल्यानंतर सुद्धा, जसं आमच्या स्मृतीस्थळामध्ये आलेलं आहे की रडणारं बाळ सुद्धा आचार्यांच्या त्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर रडणारं बाळ सुद्धा शांत होऊन जायचं. अशा ह्या 800 वर्षापासून, अनादी काळापासून आहे तसं तर 800 वर्षापासून आमचे भगवान श्री चक्रधर स्वामी उत्तरापंथी जात आहेत आणि त्यानंतर या परंपरेची जी आहे ती परंपरा चालवणारे आमचे एक एक थोर आचार्य, आणि या आचार्यांच्या थोर अशा त्या भद्रासनावर आज आमनाईंचे आचार्य आहेत. 800 वर्षापासून ते नाव, त्यांचं ते कार्य, ईश्वरीचा मार्ग, मोक्ष मार्ग लोकांना दाखवतायत, स्वतः आचरतायत, समाजाला आदर्श दाखवतायत, घडवतायत, घडवून घेतायत. त्या परंपरेवर आज विराजमान असलेले आजच्या कार्यक्रमाचे सभाध्यक्ष मम हितेशी बाबाजी आणि उपस्थित असलेले आमचे लाडबाबा, परभणीचे आमचे तेल्हारकर बाबा शास्त्री, ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध, तपोवृद्ध, माझ्या उजव्या बाजूला असलेले आमचे प्रकाश मामा, पाठीमागे मी पळून जाऊ नये म्हणून सगळे आहेत, सगळे आले, सगळ्यांचं नाव घेतलं जावं, सगळ्यांचंच नाव आले, सगळेच या ठिकाणी आहेत, सगळ्यांचंच म्हणजे कारण कौतुक तेवढं कमीच आहे. कारण सगळे बाबा काल रात्रीच मला म्हणले, बाबा काय कार्यक्रम कुठे आहे? म्हणले मठाच्या समोरच आहे. काय बाबा मोठ्या ठिकाणी करायचं असतं. पण बाबांनी विचार केला की नाही, ही उज्ज्वल परंपरा या आश्रमाची, या मार्गाची सगळ्यांना दिसली पाहिजे, दाखवली गेली पाहिजे, म्हणून या ठिकाणीच करू आपण. जवळच विहीर आहे, त्या विहिरीजवळच करू, त्यांना दाखवू.
पुत्र चाळेबाज बी होते. एक अशी ह्या उज्ज्वल परंपरेमध्ये त्यांना दाखवू अशा विहीर होती, त्या विहिरीजवळ ते होते, आले होते, पाहिलं होतं, आतमध्ये डोकावून पाहिलं होतं. ज्यांनी दीक्षा दिली ते लाडबाबा, लाडक्याचे बाबा, ज्यांनी दीक्षा दिली ते लाडबाबा, त्यांना दाखवलं. आता म्हणलं बाळा नंदू, जर कोणी विचारलं तुला, जर कोणी दीक्षा दिली तर सांगायचं लाडाची या बाशीचा आहे म्हणा मी, लाडबाबांनी दिलेली दीक्षा. लाडबाबाही आहे आणि त्या ठिकाणी चौपाय धरून आनंद घाली म्हणून आणि जवळ आहे. सगळे साक्ष या ठिकाणी आहेत ना. अशा ह्या आज हसत खेळत अगदी ताळ अगदी सगळ्या गोण्या गोविंदाने गुढे बोलत गोड गुलाबीने या ठिकाणी साजरा होत असलेला हा कार्यक्रम, ज्या घराण्यामध्ये हा कार्यक्रम साजरा होतोय त्या पीठावर माझी नियुक्ती आहे. ईश्वराची कृपा आहे. मैं तो नहीं हूँ काबिल तेरा पार कैसे पाऊं, इस टूटी हुई वाणी से तेरा गुणगान कैसे गाऊं, तेरी प्रेरणा से ही सब ये कमाल हो रहा है, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है. असे म्हणतात. सगळे देवाच्या कृपेने सगळं होत आहे. ह्या ज्या गादीवर मी विराजमान आहे, तुम्ही म्हणता आता तुम्ही गादीवर बसले आणि तुम्ही तुमचं सांगताय, पण परंपरा जशी आहे त्या परंपरेला झुगारू शकत नाही तुम्ही नाही, मी नाही. आमच्या अगोदरच्या त्या आमच्या आशिलाने या ठिकाणी सांगितले की बहामणी राजा होता आणि त्या बहामणी राजाचा जो महारोग आहे तो आमच्या ह्या संत दर्शनाने त्यांचा तो रोग नाहीसा झालेला आहे. ह्या अगोदर आमचे जे आचार्य होऊन गेलेले आहेत, ज्यांच्या नावाने ही कुमरपीठ आलेलं आहे, ती कुमर रेमाईसा, तीही त्याच उज्ज्वल परंपरेतली आहे, इथलीच आहे, परभणी जिल्ह्यातली. हे सांगतात परभणी आणि नांदेड जिल्हा म्हणजे महानुभावांचा बालेकिल्ला असं म्हणलं जात होतं. परभणी तर विशेष करून म्हणलं जातं, कारण जागोजागी कोठ्यांचेच आश्रम होते, कोठ्यांचेच सगळं होतं. नंतर हे शिरकाव केला यांनी ती गोष्ट वेगळी आहे, पण आहे कोठ्यांचंच. आम्ही यांना कमी केलं, हे यांनी शिरकाव केलं, यांचे आक्रमण परकीय आक्रमण होत राहिले, काही हरकत नाही आहे. <laughs> साळेगाव या ठिकाणी जवळच आहे, गंगाखेड जवळ, त्या ठिकाणचे असलेले आहे आमच्या कुमार रेमाईसा. कुमार नाव ठेवलं गेलंय, कुमार नाव रेमाईचं नाव आहे, महिला आहे, परंतु एवढी सक्षम होती. आचार्यांचं त्यांना उपदेश होता. आचार्यांचा उपदेश असताना लहानपणापासूनच महानुभाव संप्रदायामध्ये ते भगवान श्री चक्रधर स्वामीच्या सन्निधानामधले किंवा त्यांच्या फॉलोअर्स त्यांना म्हणल्या जातात, ती फॉलो करणारी, तत्वज्ञानाला मानणारी ती.
वरायताच्या त्या गुरुने सांगितलं की अरे, जो पत्नीचा धर्म आहे, जो पतीचा धर्म आहे तोच पत्नीचा असावा. तुझी पत्नी तर दुसऱ्या देवाला जाते. मागचा पुढचा विचार न करता त्या वरायताने त्यांना त्यांच्यावर हात उगारला, मारलं. नरसिंहाची भक्ती करणारे ते, आणि नरसिंहाची भक्ती करणारा रात्री नरसिंह स्वप्नामध्ये येतो, त्यांना सांगतो जरा माझं माझं होऊ द्या ना, माझी गडबड व्हायला लागली, तुमच्या मी असं केलं मग आम्हाला रागवता राहो तुम्ही, आम्हाला जसं बोलता मग. कुमार रेमाईसा काय जाते, त्यांच्यावर हात काय उगारल्या जातं. आणि स्वप्नामध्ये नरसिंह येतात, सांगतात अरे तू यांना जाणतोस काय, कोण आहेत? अरे हे राजाचे कुमार आहेत, अरे राजाची कुमारी आहे, तू याच्यावर हात उगारलास ना, एक वर्षाच्या आत तू जाशील. बरोबर एका संवत्सरामध्ये त्यांचा मृत्यू होतो. आल्यानंतर मार्ग भरपूर होते उघडे उघडे, पुन्हा त्यांना पुन्हा संसार करता आला असतं. तरुण वर्ष, तरुण दशामध्ये होते, तरुण होती कुमार रेमाईसा. पुन्हा नवीन करेल किंवा न करेल त्या काळामध्ये होती परंपरा न होती परंपरा, संसारात तसंही राहता आलं असतं. आमच्या लीलाचरित्र ग्रंथामध्ये काय असं आलेलं नाही का की वैधव्य आल्यानंतर सुद्धा तशाच राहिल्या, परंतु अनुसरण घेतलं नाही, दुसऱ्याही धर्मात गेले नाही, मानव पंथातही आले नाही. कारण महिलांनी त्याग करणं हे फार मोठं असतं, फार मोठं कठीण आहे, अवघड आहे. माणसाने त्याग करणं मला वाटतं काही मोठं अवघड नाही आहे. माणसाला राहतात काही छोटे छोटे केस असतात, काढून टाकले जातात, फक्त धोती अशी मधून असते ती फक्त अशी घातल्या जाते, एवढंच फरक पडतो. पण एक महिला त्याग करते ना, की त्याग फार महत्वाचा आहे आणि फार मोठा त्याग आहे. एक महिलेचा धर्मसिद्धीला गेलं तर आमचं धर्मशास्त्र सांगते की 8 पुरुषांचा धर्मसिद्धी गेल्यासारखं आहे. 8 पिढ्यांचा उद्धार, 10 पिढ्यांचा उद्धार, 7 पिढ्यांचा उद्धार झालेला आहे. एका महिलेला सांगितलेलं आहे, एका महिलेविषयी सांगितलेलं आहे. महिला घरामध्ये मार खाईल, शिळी भाकर खाईल, पण इकडचे दररोजचे पंक्ती, इकडे पंक्ती सुरू आहे, चल बाई तिकडे चाल, इकडे येणार नाही. कारण महिलांचं लागले पण त्या दागिन्यामध्ये आहे, महिलांचं लागले पण त्या रंगबिरंगी कपड्यामध्ये आहे, महिलांचं लागले पण त्यांच्या सौंदर्यामध्ये. त्यांना असं वाटत असतं की आपण फार सुंदर आहोत, आपण कसं जावं तिकडे आपलं सौंदर्य सोडून. किंवा महिलेला वाटत असतं की केसावर केस काढल्यानंतर, वपन केल्यानंतर आपली विद्रुपता येईल. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या समोर असतात. पण ह्या ज्या इकडे येणाऱ्या धर्मामध्ये ज्या येणाऱ्या आहेत, ज्यांनी प्रवेश केलेला आहेत ना, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी याच्यापासून फार ते लांब गेलेल्या असतात. ज्याला मॅच्युरिटी म्हणतात ना, ते मॅच्युरिटी येऊन जाते त्यांना. कोणी बोला न बोला, कोणी पहा न पहा, द्या न घ्या, नका घेऊ, बोलवा नका बोलू, त्यांना कुठंच काहीच वाटत नाही त्या गोष्टीचं. आणि ही जी तयारी असते, ही तयारी आश्रमामध्ये मार्गामध्ये करवल्या जाते.
कुमार नेमाईसाचं सांगत होतो मी तुम्हाला की कुमार नेमाईसा कोणत्या मार्गामध्ये राहिलेली होती, कुठल्या आश्रमामध्ये राहिली, कुठलं तत्वज्ञान त्यांनी कोण्या गुरुकडून ऐकलेलं होतं, कुठल्याच नाही. फक्त आचार्यांच्या सन्निधानामध्ये कधीतरी ऐकलं असेल की भगवान श्री चक्रधर स्वामी. आणि आता सारखी काय त्या काळामध्ये परंपरा होती का, काजी काय कौनज्ञान केवी कशा असतो, 12 वर्ष 12 वर्ष राहणे, 4-4 वर्ष राहणे, 6-6 वर्ष राहणे, अशी परंपरा आहे नव्हतीच त्या काळामध्ये. अगोदरच्या वक्त्यांनी सांगितले की त्या काळामध्ये दीक्षा हा शब्दच नव्हता, अनुसरण हा शब्दच नव्हता, पण भिक्षा केली जायची महाराज. भिक्षा केली, भिक्षा केली म्हणजे आम्हाला भिक्षेला आता आता हा सीझन आलेला आहे, आता भिक्षेचा सीझन, ज्वारीचा सीझन, आम्हाला जावं लागतं, जाऊन आम्हाला भिक्षा मागायला लागते. बाबा कुणीकडे आले? भिक्षा घ्यायला आलो आहे की नाही, आम्ही घ्यायला आलो हे सांगावं लागतं. पण भक्तांनी अगोदर सांगितलं की भिक्षा केली, ह्या मी यांच्याजवळ भिक्षा केली म्हणजे त्या ठिकाणी ते जाऊन स्वतः सांगायचे माझी पूर्ण तयारी झालेली आहे आता अनुसरणाची, संन्यासाची, दीक्षेची पूर्ण तयारी झालेली आहे, मला भिक्षा द्या, मागितल्या जायची. म्हणून भिक्षा केली म्हणल्या गेलेल्या आहे स्मृतीस्थळामध्ये. असंच आहे का? मागितल्या जायची. आम्हाला तयार करावं लागते. पोरगी तू आता मोठी झाली, तुला मार्गात ठेवलं होतं, तुझे 5 स्थळ झाले, 3 स्थळ झाले, आता तू तयार हो, आता तुझं दीक्षेचा कार्यक्रम आहे, आहे की नाही, घ्यायची का नाही तुला, 6 महिन्यापासून त्याला तयार करावं लागतं. त्या काळामध्ये ते स्वतः तयार व्हायचे आणि तयार झाल्यानंतर मग भिक्षा द्या म्हणायचे आपल्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ असतील त्यांच्याकडून. तर ही तयारी जी असते ही तयारी फार महत्वाची असते. ही तयारी तर इतकी असावी की असं एक तत्ववेत्ता, एक विचारवंत सांगतो की संसार में रह के, संसार के होके, संसार से अलग होने की प्रक्रिया ही संन्यास है. आता ही वेळ ती है, संसार के होके, संसार में रह के, संसार से अलग होना ही वेळ. एक काळ होता की तो संन्यास घ्यायचा म्हणल्यानंतर ते आमच्या लीळाच्या ग्रंथामध्ये आलेलं आहे. पहा तुम्ही जर असं करत असले तर ठीक, नाहीतर जर मी शर्यतीमध्ये जर हारलो तर डोई उडवेन, धोत्र फाडेन आणि हिमालयात निघून जाईल. आहे आमच्या लीळा चरित्रामध्ये बाहे आफळीली असंही आहे, जालन्याच्या चरित्रामध्ये आहे. टिकवनायकांनी बाहे आफळी आचार्यांसोबत ज्यावेळेस वादविवाद झाला, हो चाललो म्हणाले मी, धोत्र फाडून निघून जाईन मी संन्यास घ्यायला. का ती तयारी झालेली असते तेवढी.
आणि मुलांना तयार करावं लागतंय, फार जपावं लागतंय. आज परिस्थिती बदलत चाललेली आहे. एक काळ होता ज्या काळामध्ये मुलं आईवडिलांना घाबरायची. आता संसारामध्ये आई वडील मुलाला घाबरतात. उलटी परिस्थिती झालेली आहे. का झाली अशी? संस्कार कमी पडायला लागलेले आहेत. आम्ही दाखवताना मार्ग त्यांना कमी पडायला लागलेले आहेत. गुरु परंपरा, गुरुकुल ही संकल्पना ही कमी होत चाललेली आहे. त्याच्यामुळे ही परिस्थिती होत चाललेली आहे. पुन्हा आता मोबाईल प्रत्येकाच्या हातामध्ये, दुनिया करलो मुठी में. काही हलवलं, काही नुसतं बोट जरी चालवलं तर सगळ्या जगामध्ये काय चाललेलं लक्षात येतं. परिस्थिती गंभीर होत चाललेली, जी आपल्याला माहित नाही ते लहान लहान मुलांना माहिती आहे. अशी परिस्थिती होत चाललेली आहे. पण तरी आजच्या अशा काळामध्ये सुद्धा महानुभाव संप्रदाय हा घट्ट पाय रोवून ह्या जमिनीवर आहे. आज ही तरुण मुलं या ठिकाणी येत आहेत. ही विशेषता या धर्माची, या तत्वज्ञानाची, या गुरूंची, या साधू संतांची, या ईश्वराची विशेषता आहे. पहा, आता कुंभ चालू आहे. कुंभमेळ्यामध्ये पहा, नागा साधू आहे. आज कितीतरी हजारो लोक त्या ठिकाणी त्या संसाराचा त्याग करून ते संन्यास घ्यायला लागलेले आहेत. घ्यायला लागले, टाकून दिले. आता नवीनच एक रिसेंटमध्ये 3000 करोडची प्रॉपर्टी त्यांनी सोडून दिलेली आहे. आणि आज त्या एका आखाड्यामध्ये त्या बाईनं, त्या महिलेनं, स्वरूपा सुंदर ललना ती हिरोईन आहे, संन्यास घेत आहे. घेतली तिने, संन्यास घेतलेला आहे. का होतंय असं? का करतोय आपण? तोच आहे ना, तो वैतागलेला आहे. वैतागून इकडे आलेले. इकडं वैताग नाही आहे, इकडे त्याला राहावं लागतंय, समाजामध्ये राहावं लागतंय, समाजासोबत राहावं लागतंय. एक काळ होता की आमचे आचार्य संन्यास घेतल्यानंतर निघून जायचे, लांब निघून जायचे. आणि तत्वज्ञान सांगताना हे सांगितलं गेलं की देशाच्या शेवटा जाऊन राहायचंय, तुम्हाला कोणी ओळखत नाही, तुम्ही कोणाला ओळखत नाही, अशा ठिकाणी जायचं. पण आता परिस्थिती उलटी आहे. आज ह्या अशा ठिकाणी राहावं लागतंय की तुम्ही आम्हाला ओळखता आणि आम्ही तुम्हाला ओळखतो. आता तर असं झालेलं आहे की एखादा शब्द जर वाक्य बोललं गेलं तर मला माहित नव्हतं माझ्या आयुष्यामध्ये काय घडलेलं आहे, तेवढं तुम्हाला माहित असते की यांनी काय काय केलेलं आहे. परवा दिवशी एक महाराज काही कोणाविषयी काही बोलले तर त्या महाराजांविषयी त्यांना माहित नसेल काय आयुष्यामध्ये घडलेलं आहे. कधी ते सायकलवर बसले होते, कधी ते हॉटेलमध्ये बसले होते. त्यांनी लोकांनी ते फोटो सुद्धा त्यांचे ते फोटो याच्यावर टाकलेले होते की बाबा असे होते. आता अशा परिस्थितीमध्ये आता ही संन्यास घेते, संन्यास घेते म्हणजे नेमकं काय करते, काय करते संन्यास घेते म्हणजे काही वेगळं काही आहे का? वेगळंच आहे. मानलं तर वेगळं आहे, नाही तर काहीच वेगळं नाही.
मठ आहे, आश्रम आहे, घर आहे, तिथेही प्रपंचाचे येणारे जाणारे पाहुणे रावळे सगळे काही तिथंच आहे. मग हिनं काय बदल केलेला आहे? हिनं सगळं मनाच्या ज्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा ज्या आहेत ना, त्या सगळ्या दाबून टाकलेल्या आहेत, भस्म करून टाकलेलं आहे, काहीच नाही ठेवलं त्या ठिकाणी. त्याची राख रांगोळी करून टाकली त्यांनी. आश्रमामध्ये ज्यावेळेस ज्या मुली राहतात किंवा मुलं राहतात ना, त्यांना सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी समोर दिसतात, पण त्यांच्या मनावर ह्या गोष्टी मात्र बिंबवल्या जातात की ह्या गोष्टी ज्या आहेत ना, हे सगळं मोह आहे, हे सगळं प्रपंच आहे, हे आपल्या कामाचं नाही आहे, हे तुझ्यासाठी नाही आहे, हे जगासाठी आहे, हे दिखाव्यासाठी आहे. तुझ्यासाठी मात्र तुला निर्मोहीच व्हावं लागेल, सर्व संग परित्याग करून तुला ईश्वराजवळच जावं लागेल. या ठिकाणी त्याला सोडावं लागतं सगळ्या गोष्टी, मनाच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा सगळं काही सोडावं लागतं. आहे तो जगत असतो, संसारामध्येच राहत असतो, पण संसाराच्या वेगळा राहत असतो. ज्याला भगवद्गीतेमध्ये पद्मपत्र मी वांबेसा सांगितलेलं आहे, संसारामध्ये राहून सुद्धा संसाराच्या वेगळं राहणं ही म्हणजे संसार, ही म्हणजे संन्यास आहे. आज तो ह्या संन्यास धर्मामध्ये जात आहे. खरं तर संन्यास हा शब्दच मोठा जटिल आहे, अवघड आहे. सहांचा करावा न्यास त्यासी म्हणावे संन्यास. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर याचा त्याग याचे नाव संन्यास किंवा. मग आहे का, होतं का, होत नाहीये. होत नाही म्हणजे घडत नाही का, नाही होणारच नाही का, नाही होईल. ह्या अवस्थेमध्ये फक्त त्या गोष्टीला लगाम घालता येईल. येईल राग येईल, पण राग त्यावेळेस त्या त्या काळापुरता त्याचा तो शांत झाला पाहिजे, शांत राहिला पाहिजे. महाभारताच्या प्रसंगामध्ये असंच झालेलं आहे. एकदा अर्जुन आणि श्रीकृष्ण महाराज त्या ठिकाणी आहेत. युद्ध प्रसंग येऊन आता दरवाजावर ठेपलेला आहे. अर्जुन तावा तावाने उठलेला आहे, आता मी उद्या असंच करेन. श्रीकृष्ण महाराज जवळ होते, ते म्हणे आता थांब, रात्र जास्त झालेली आहे आणि सूर्य अस्तानंतर काही करता येत नाही, असं कर सकाळी आपण सूर्योदय झाल्यानंतर याविषयी चर्चा करू. रात्रभर तो 11-12 वाजेपर्यंत ताणतणावामध्ये राहिला. 12 वाजल्यानंतर अर्जुनाला झोप लागली. सकाळी ज्यावेळेस तोंड धुवून उठून पुन्हा स्वामीजवळ आला, गोपाळकृष्ण महाराजावर काहीच बोलायला तयार नाही. तो राग, द्वेष, त्वेष निघून गेलेला आहे. गोपाळकृष्ण महाराज म्हणाले, का रे रात्री जे बोलत होता ते म्हणे काय बोललो मी? नाही, तू युद्धाच्या गोष्टी करत होता. ते म्हणे रात्री करत होतो ना, राग गई बात गई, आता काय? ही अवस्था जी आहे, ही जी वेळ आहे, राग त्याला येईल, क्रोध त्याला येईल, पण त्या काळामध्ये त्याला ते आठवलं पाहिजे, स्वामीचं वचन आठवलं पाहिजे, देवानं काय सांगितलं हे आठवलं पाहिजे. आणि ही अवस्था म्हणजे आता ही संन्यास घेणाऱ्या ह्या मुलाची दीक्षेची अवस्था आहे. एका आचार्याने तर असं सांगितलेलं आहे की ज्या अवस्थेमध्ये सगळ्या काही गोष्टी तुझ्या समोर उपलब्ध आहे, ज्याच्यापासून तू धर्मापासून पतित होणार आहे, अशा गोष्टी तुझ्या जवळ सुद्धा असताना ज्यावेळेस तुझी नजरही जात नाही, विरक्ताच्या दृष्टीपुढे पदार्थ पडेल पर से नाही. एखाद्या विरक्त माणसाच्या समोर पदार्थ पडेल राहतात आणि तो त्याच्याकडे पाहत नाही, ढुंकूनही पाहत नाही ना, ती अवस्था म्हणजे संन्यासाची अवस्था आहे. आज हा मुलगा एक दीक्षा घेतोय, सन्मार्गाला लागतोय, चांगल्या मार्गाला लागतोय, योग्य मार्गाला लागतोय. आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. तुम्ही सगळ्यांनी त्याला आशीर्वाद द्यावं, तुम्ही त्या सगळ्यांनी सहकार्य करावं. माणसाचं तर कसं आहे, तो मुलगा आहे, त्याचं आयुष्य तर कसंही रोते धोते निकल जाएगा. पण ती मुलगी बिचारी आज तिचं वयच मला वाटतं 16-17 वर्षाचं आहे. आज तुमच्या मुलीसारखी, तुमच्या नातीसारखी 20 वर्षाची आहे. आज 20 वर्षाची मुलगी, त्यानं काय दुनिया पाहिलेली आहे, त्यानं काय संसार पाहिलेला आहे. त्याला एवढं वाटतं तेवढं सोपं आहे का हे संन्यास धर्म? खरं सांगा बरं तुम्ही, एवढं सोपं असतं का हो? खरं सांगा आई, तुम्ही आईसारखे आमच्या, इतकं सोपं आहे का संन्यास? अहो किती मन मारावं लागतं, किती मन मारावं लागतं सांगा. आणि अशा वेळेस जर एखादी चूक झाली त्यावेळेस आपण त्याला काय त्याचं काय लोकांसमोर काय प्रदर्शन करावं का? नाही. अरे तुम्ही माय मावले आहे, तुम्ही आमचा परिवार आहे, तुम्ही ईश्वरीचा परिवार आहे. त्याच्याही काही इच्छा, आकांक्षा आहे, अपेक्षा आहे, ती दाबते त्याला. आज आपण त्याला सगळ्यांनी व्यवस्थित छानपैकी त्याला सहकार्य करावं, प्रेम द्यावं, त्याचा धर्म सिद्धीला जावा असं म्हणून गाठी हातामध्ये घ्या, जय जयकार करा आणि त्याचा धर्म सिद्धीला जावा अशी ईश्वराजवळ प्रार्थना करा. एवढे दोन शब्द बोलून मी माझ्या शब्दाला पूर्ण विराम देतो.